मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुश खबर. गुढीपाडव्यानिमित्त फक्त ह्या महिन्यासाठी म्हणजेच एप्रिल महिन्यासाठी एक खास ऑफर आलेली आहे. एक लाख दोन लाख नव्हे तर चक्क सतरा लाख रुपये एवढा मोठा डिस्काउंट तुम्हाला इथे जर तुम्ही प्लॉट बुक केला तर मिळणार आहे. अशी ऑफर पुन्हा मिळणार नाही आहे, तर लगेच या, त्वरा करा, अशी ऑफर पुन्हा मिळणार नाही आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील, तुम्हाला प्रोजेक्टबद्दल अजून काही एक्स्ट्राची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला आम्हाला फॉलो करा आणि तिकडे आम्हाला डायरेक्ट डी एम करा. आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ.
मित्रांनो, जर तुमचं बजेट असेल दहा लाख, वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख तर हा प्लॉट तुमच्यासाठी. मित्रांनो, Vaastu Shodh ह्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक N A RERA approved bungalow plotting project, जो की असणार आहे पुण्याच्या साऊथ वेस्टमध्ये म्हणजेच आपल्या सिंहगड रोड येथे. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे सिंहगड रोड येथे. एक खूप चांगला आणि खूप सुंदर असा प्रोजेक्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एन ए रेरा झालेला हा प्रोजेक्ट आहे. बत्तीस एकरमध्ये हा भव्य दिव्य असा प्रोजेक्ट तयार झालेला आहे. आता आपण आहोत सेक्टर वनमध्ये आणि दोन्ही सेक्टरला असेच भव्य गेट बनवले गेले आहेत, जिथे तुम्हाला वॉचमॅन देखील मिळतोय. अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही बघू शकता खूप लक्झुरियस हा प्लॉटिंग प्रोजेक्ट असणार आहे. एवढंच नव्हे मित्रांनो, तर ह्या प्लॉटिंग प्रोजेक्टला project of the year two thousand twenty three आणि ट्वेंटी फोरसाठी अवॉर्ड देखील मिळालेला आहे. आता आपण आहोत ह्याच्या ॲम्युनिटी एरियामध्ये. ॲम्युनिटी एरियामध्ये तुम्ही बघू शकता खूप मोठा असा एक भव्य दिव्य मल्टीपर्पज हॉल आपण बघत आहोत आणि ह्याचं काम किती फास्ट चाललं हे तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. आणि हा खूप मोठा आहे, नंतर मी तुम्हाला ह्याचा पूर्ण व्हिडिओ देखील दाखवणार आहे. आणि आता आपण आहोत एक मल्टीपर्पज लॉनमध्ये, जिथे तुम्ही पार्टी आणि इतर फंक्शन करू शकता. आणि हे जे तुम्ही बघताय हे आहे मल्टीपर्पज स्पोर्ट्स ग्राउंड आणि ते त्याच्या भोवती जे बघताय ते वॉकिंग ट्रॅक आणि जॉगिंग ट्रॅक दिलेला आहे. आणि हा जो समोरचा पॅच दिसतोय आपल्याला मधला, हा आहे चिल्ड्रन्स प्ले एरिया. सुंदर असा हा चिल्ड्रन्स प्ले एरिया तुम्हाला दिसतोय. आणि हे जे समोर घर टाईप बनलेलं आहे हे आहे इथलं चेंजिंग रूम, कारण आपल्याला इथे एक हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल देखील मिळतोय. आणि हा जो पहिला आहे तो बेबी स्विमिंग पूल देखील आपल्याला मिळतोय. आता मी तुम्हाला एक रात्रीचा व्हिडिओ शूट देखील दाखवतोय. आजूबाजूला तुम्ही लाईटिंगवरून अंदाज लावू शकता की हे किती गजबजल्या ठिकाणी हा प्रोजेक्ट तुम्हाला असणार आहे. मस्त प्रोजेक्ट आहे, सर्व सुख सोयीयुक्त हा प्रोजेक्ट आहे. पुन्हा असा प्रोजेक्ट मिळणार नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर बोटावर मोजण्या एवढेच आपल्याकडं आता प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. हा आहे व्ह्यू डेचा. आणि समोर जी बिल्डिंग दिसते ती शेवटची बिल्डिंग आहे. याच्यानंतर एवढी मोठी इथे बिल्डिंग बनणार नाही आहे. खूप सुंदर प्लॉटिंग पडलेले आहेत. आता आपण जे बघत आहोत हे दोन लाख लिटरची टाकी आहे, ज्या टाकीतून संपूर्ण सेक्टर वन आणि सेक्टर टूला पाणी सप्लाय होणार आहे. आणि पाणी सप्लाय जो आहे हा तुम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथे पाणी सप्लाय मिळणार आहे. आता आपण आहोत ह्या प्रोजेक्टच्या मेन रोडला, ज्याला आपण स्पाइन रोड म्हणतो. स्पाइन ह्याच्यासाठी कारण की हा मुख्य रस्ता असणार आहे. हा रस्ता जो आहे बारा मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. इथे पुन्हा तुम्हाला मिळतोय एक पेवर ब्लॉकचा फुटपाथ देखील आणि बाजूला तुम्हाला मिळतंय पूर्ण प्लांटेशन देखील. आता हा जो समोरचा रोड पाहताय हा आहे याचा इंटरनल रोड, जो की नऊ मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड असणार आहे. पुन्हा याला तुम्हाला फुटपाथ देखील मिळत आहे, जे की पेवर ब्लॉकचं असणार आहे आणि प्रत्येक प्लॉटला अशा पद्धतीने एंट्री मिळते. सुंदर प्रोजेक्ट आहे, सोडू नका. आता आपण आलेलो आहे एका प्लॉटवर. तर आपण आहोत आता सध्या सेक्टर वनमध्ये आणि सेक्टर वनमध्ये हा पाचशे सात नंबरचा प्लॉट आहे, जो की मी तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतोय. अशा पद्धतीने तुम्हाला प्लॉट असणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला नेमप्लेट इथे लावून मिळणार आहे. खाली बघाल तर आता आपण जे पाण्याची टाकी बघितली तिथून पाणीचा सप्लाय तुम्हाला इथं प्रत्येक प्लॉटला मिळणार आहे, जे की तुम्ही वापरीसाठी आणि ह्याच्यासाठी वापरू शकता. आता आपण जातोय प्लॉटच्या आतमध्ये. प्लॉट जर तुम्ही बघितला तर औरस चौरस असा हा प्लॉट आहे आणि इथे तुम्हाला नारळाचं झाड देखील मिळतात आहे. इथे बेसिकली काय झालं, तुम्हाला चार झाडं मिळतात आहे. त्याच्यात दोन नारळाचं झाड, एक आंब्याचं झाड आणि एक चिक्कूचं झाड, अशा प्रकारे चार झाडे तुम्हाला लावून मिळतात आहे. आणि बाजूला जर तुम्ही बघाल तर अतिशय चांगलं प्लांटेशन ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे झाडांचं आणि प्लांटेशनचं टेन्शन घेण्याचं कारण बिलकुल नाही आहे. प्लॉटची जी किमान साईज असणार आहे मित्रांनो ती पंचवीसशे स्क्वेअर फीट असणार आहे आणि प्लॉटचा जो एफ एस आय असणार आहे तो वन पॉईंट सिक्स एवढा एफ एस आय असणार आहे. बरेच लोक सनसेट बघण्यासाठी हिल स्टेशनला जातात, परंतु मित्रांनो जर तुम्ही उद्या इथे तुमचा बंगलो तयार केला तर दररोज असाच गोल्डन सनसेट तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही तुमच्या बाल्कनीतनं हा गोल्डन सनसेट बघू शकता. Underground water connection, underground drainage connection आणि अंडरग्राऊंड तुम्हाला लाईट कनेक्शन देखील मिळत आहे. प्रत्येक प्लॉटच्या बाहेर अशा पद्धतीने स्ट्रीट लाईट पण तुम्हाला मिळते जे तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक जो प्लॉट आहे मित्रांनो हा प्लॉट वास्तुशास्त्रानुसार बनवलेला प्लॉट आहे, तर नो डाऊट असा प्रोजेक्ट तुम्हाला पुन्हा बघायला मिळणार नाही आहे. आता आपण आहो ह्याच्या गेट नंबर वनला, सेक्टर नंबर वनचं हे गेट आहे आणि सनसेट बघू शकता, अतिशय सुंदर असा सनसेट दिसतोय मित्रांनो आणि अशा पद्धतीने एंट्री असणार आहे. आता आपण आलो सेक्टर टूमध्ये. सेक्टर टूला जर बघाल तर हा मेन पुन्हा रोड येतो जो ग्रामपंचायतचा आणि त्याला लागून सेक्टर टू आहे.
सेक्टर टू देखील खूप मस्त असं बनवलं गेलेलं आहे. आता आपण आलेलो आहे ह्याच्या मल्टीपर्पज हॉलमध्ये. मल्टीपर्पज हॉल तुम्ही बघा मित्रांनो, एवढा भव्य दिव्य तुम्हाला मल्टीपर्पज हॉल कुठेही बघायला मिळणार नाही आहे. इतका मोठा हा मल्टीपर्पज हॉल आहे. साधारण पाचशे ते एक हजार लोक इथे गॅदरिंग करू शकतात, एकत्र येऊन एखादा कार्यक्रम घेऊ शकतात. आणि हा हॉल जो आहे हा ट्रान्सपरंट असणार आहे, कारण की ह्याला तुम्ही बघू शकता जे काचा दिलेल्या आहेत ह्या टफन ग्लास दिलेले आहेत आणि वरती लाईटिंगचं काम आता सध्या सुरू आहे. मी माझ्या रिअल इस्टेटच्या पूर्ण करिअरमध्ये इतका मोठा मल्टीपर्पज हॉल पाहिलेला नाही आहे एखाद्या प्रोजेक्टमध्ये. बाकी मित्रांनो, असा प्रोजेक्ट तुम्हाला सांगतो पुन्हा मिळणार नाही, तर प्रोजेक्ट सोडू नका, प्लॉट सोडू नका. फक्त बोटावर मोजण्या एवढेच प्लॉट राहिलेले आहेत. आता आपण काही वेळातच आपण प्राईस देखील तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता हा जो तुम्हाला समोर दिसतोय हा आहे पार्टी लॉन. पार्टी लॉन जरी तुम्ही पाहिला तर कमीत कमी तुमचे पाचशे ते सातशे लोक इथं गॅदरिंग करू शकतात, पार्टी करू शकतात. अशा प्रकारे इतका मोठा असा हा पार्टी लॉन बनवलेला आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता की काही छोटं स्टेज वगैरे जर करायचं असेल तर त्या स्टेजसाठी देखील जागा दिली गेलेली आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता झाडं आहे, झाडाच्या बाजूला तुम्हाला वॉकिंगला ट्रॅक आहे आणि जॉगिंगला ट्रॅक आहे. बघू शकता खूप मोठा असा हा प्रोजेक्ट आहे आणि लक्झुरियस प्रोजेक्ट. जर तुमचा स्वप्नातला बंगला इथे जर करायचा असेल तर अशी जागा तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. एक वर्षानंतर जर तुम्ही ह्याच प्लॉट बघायला आले तर हे प्लॉट तुमच्या बजेटमध्ये देखील बसणार नाही आहेत, हे मी तुम्हाला आज सांगतो. मित्रांनो, आता आपण आहोत ह्याच्या स्विमिंग पूलला. स्विमिंग पूल मगाशी सांगितल्याप्रमाणे हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल दिलेला आहे with baby swimming pool with changing room वगैरे तुम्हाला दिलेला आहे. हे चेंजिंग रूम दिसतंय, हा बेबी स्विमिंग पूल दिसतोय आणि हा हाफ ऑलिम्पिक साईजचा तुमचा स्विमिंग पूल दिसतोय. बघू शकता, कारण बिल्डर अतिशय टॉप क्वालिटीचा बिल्डर असल्यामुळे त्यांनी क्वालिटी देखील तुम्हाला अशी जबरदस्त दिलेली आहे की पुढील वीस पंचवीस वर्ष तर ह्याच्यामध्ये म्हणजे काही होण्याचंच काम नाही आहे. इतकं जबरदस्त अशा पद्धतीचं क्वालिटी दिलेली आहे. प्लॉटपासून जवळपास काय काय मिळणार आहे हे मी आता तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे तुम्ही वॉकिंग जाऊ शकता एवढ्या अंतरावर तुम्हाला भाजीपाला झाला, त्याच्यानंतर ग्रोसरी शॉप झालं, त्याच्यानंतर मेडिकल झालं, त्याच्यानंतर पेट्रोल पंप झाला, एखादं हॉटेल झालं, मोठे दुकान झाले, हे सर्व तुम्हाला एक किलोमीटरच्या अंतरावर मिळते. जर तुम्हाला स्कूल बघायचं तर साधारण स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल आणि बाकी इन्स्टिट्यूशन्स वगैरे जे आहेत ह्या साधारण पाच किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला मिळतात ह्या प्रोजेक्टपासून. जे जे आता नवीन खडकवासला मेट्रो स्टेशन आहे प्रपोज्ड, ते पाच मिनिटाच्या अंतरावर येत आहे. इथून तुम्हाला बस आहे, इथून तुम्हाला रिक्षा मिळतात, सर्व गोष्टी तुम्हाला प्रोजेक्टला लागूनच मिळतात आहे. आता जर तुम्हाला वारजे मालवाडीला जायचं असेल प्रोजेक्टपासून तर साधारण वीस मिनिटाच्या अंतरावर वारजे माळवाडी आहे.
तुम्हाला जर जायचं असेल स्वारगेटला पुणे सिटीमध्ये तर साधारण एक तीस मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला स्वारगेट येत आहे. जर तुम्हाला जायचं असेल पुणा स्टेशनला तर पुणा स्टेशन साधारण एक पस्तीस ते चाळीस मिनिटाच्या अंतरावर पुणा स्टेशन येत आहे. जर तुम्हाला एअरपोर्टला जायचं असेल तर साधारण एक तासाच्या अंतरावर पुणे विमानतळ येत आहे. आणि जर तुम्हाला जायचं असेल हिंजेवाडीला तर साधारण एक पन्नास ते पंचावन्न मिनिटाच्या अंतरावर हिंजेवाडी येते. आणि जर तुम्हाला कोथरूडला जायचं असेल तर साधारण एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर कोथरूड येत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर साधारण ह्या प्रोजेक्टपासून एक पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर नवीन आपला रिंग रोड येतो आहे, जो की पुण्यातला ड्रीम प्रोजेक्ट आहे. तो पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर येतो आहे. तर होणार काय आहे की प्रोजेक्टपासून अगदी तुम्ही पाच किलोमीटर गेले तर तुम्हाला एक रिंग रोड लागतो आणि त्या रिंग रोडच्या माध्यमातून तुम्ही हिंजेवाडीला अगदी तुम्ही दहा मिनिटात हिंजेवाडीला पोहोचू शकता. एक्सप्रेस हायवेला अगदी दहा ते पंधरा मिनिटात पोहोचू शकता. अशा पद्धतीचं नियोजन त्या रिंग रोडमुळे होणार आहे. आता मित्रांनो आपण येऊया ह्याच्या प्राईजवर. तर ह्याची जी प्राईज असणार आहे मित्रांनो, छत्तीसशे रुपये स्क्वेअर फीट हे तुमचं बेसिक प्राईज असणार आहे. त्याच्यावर तुम्हाला stamp duty, registration, G S T, infra plus government taxes ह्या सर्व वेगळे लागणार आहेत. आणि तुम्हाला कमीत कमी जो प्लॉटची आता यांच्याकडे साईज आहे ती पंचवीसशे स्क्वेअर फीट आहे. आणि पंचवीसशे स्क्वेअर फीटचा प्लॉट जो आहे तो ऑल इन्क्लुझिव्ह, सर्व टॅक्सेस वगैरे मिळून एक पॅकेज जर तुम्ही घेताय पंचवीसशे स्क्वेअर फीट प्लॉटचा तर तो साधारण एक कोटी सहा लाखाला जातो. आता एक कोटी सहा लाखामध्ये तुम्हाला सध्या सतरा लाख रुपयाचा भरघोस असा डिस्काउंट ह्या महिन्यातच मिळतो आहे. पुन्हा हा एवढा मोठा डिस्काउंट मिळणार नाही आहे, तर ह्याची तुम्ही दखल घ्या. तर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, प्लॉटिंग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसह, एका नवीन प्रोजेक्टसह.